लोणार तालुक्यातील भुमराळा शिवारात पूर्णा नदी पात्रातून होत असलेली रेती चोरी व अवैध वाहतुकीबाबत भुमराळा गावचे ग्रामपंचायत सदस्य भगवान कारभारी मोरे व सतीश रामकिसन मोरे यांनी बीबी पोलीस स्टेशन मार्फत जिल्हाधिकारी बुलढाणा यांना लेखी निवेदन देऊन तक्रार केलेली आहे. पाहूया याबाबत एक विशेष रिपोर्ट. 26 मे रोजी तहसीलदार व SDO Mehkar यांनी भुमराळा येथे जाऊन अवैधरित्या जमा केलेल्या रेतीचा स्टॉक जप्त करून कारवाई केली होती. परंतु ते अधिकारी कारवाई करून परत आपल्या कार्यालयात जात नाही, तोच रेती माफिया यांनी त्यांच्या मागोमाग अवैध रेतीची चोरी करून वाहतूक सुरू केली. या गोष्टीवरून महसूल विभागाचे किती लक्ष आहे म्हणा की त्यांचे किती वचक आहे हे लक्षात येते. किंवा रेती माफिया अशा कोणत्याही कारवाईला काहीच जुमानत नाही की महसूल विभाग व रेती माफिया यांच्यामध्ये अर्थपूर्ण व्यवहार तर होत नाही ना, त्यामुळे ह्या कारवाया फक्त नावापुरत्या धातूर मातूर तर केल्या जात नाही ना, असाही प्रश्न आता सर्वसामान्य जनतेच्या मनात निर्माण होत आहे. ही रेतीची चोरी कधी दिवसा तर कधी रात्री सुरू असते. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने गावकरी बाहेर झोपलेले असतात आणि हे रेती माफिया एका मागोमाग एका ट्रॅक्टरने रेतीची वाहतूक करतात. याचा गावकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. रात्री बीबी पोलीस स्टेशनची गाडी या भागात पेट्रोलिंगसाठी नेहमीच जात असते. मात्र त्यांना सुद्धा ट्रॅक्टरने रेतीची चोरी करणारे हे रेती माफिया दिसत नाही, हे पण विशेष आहे. या सर्व गोष्टींना कंटाळून भुमराळा गावचे ग्रामपंचायत सदस्य भगवान कारभारी मोरे व सतीश रामकिशन मोरे यांनी भुमराळा येथील पूर्णा नदी पात्रातून अवैध प्रमाणात रेतीची वाहतूक होत असल्याबाबतच्या तक्रारीचे निवेदन बीबी पोलीस स्टेशन मार्फत जिल्हाधिकारी बुलढाणा यांना दिले आहे. त्यात त्यांनी असे म्हटले आहे की भुमराळा येथे खूप मोठ्या प्रमाणात पूर्णा नदीपात्रातून रेती उपसा होत आहे. सदर रेती वाहतुकीमुळे गावालगत असलेल्या वस्तीमधील लोकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. संबंधित तहसीलदार व मंडळ अधिकारी तलाठी यांना वारंवार फोन करून माहिती दिली असता त्यांच्याकडून वाहन मालक व या अधिकाऱ्यामध्ये आर्थिक व्यवहार झालेले असल्यामुळे ते वाहन मालकावर कारवाई करण्यास टाळाटाळ करत आहे. तरी नदीपात्रातून होणाऱ्या अवैध वाळू उपसा त्वरित बंद करून संबंधितावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्हाला वेगळा मार्ग अवलंबावा लागेल, असे त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. Bureau report Pradeep Chavan, live Maharashtra 1 news, Bhumrala. Video आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तसेच व्हिडिओला जरूर लाईक करा. धन्यवाद.